हे बघा, तेल लावून धपाटे किती मस्त मऊसूद झाले. हे बघा, एकदम असं एका हातातच हे मऊ होते. हे असं करू आपण. चला आपण मऊसूद तेल लावून धपाटे बनवून घेऊ. मिरची टाका त्याला, त्यात जिरा टाकायचे, कोथिंबीर टाकायचे, चवीनुसार मीठ टाकायचे. चला ह्याला मिक्सर मधून काढून घेऊ आपण. 2 वाट्या गव्हाचे पीठ घेऊ, 2 वाट्या गव्हाचे पीठ घेऊ, 1 वाटी बेसनचे पीठ घेऊ, 1 वाटी बेसन टाकून घेऊ. त्यामध्ये पीठ झाल्यावर त्याला हिरवी मिरची मिक्सर मधून काढून घेतलेले घ्यायचं, त्यामध्ये ओवा टाकायचं, मग कोथिंबीर टाकायचं, त्यात तीळ टाकून घ्यायचं आणि कांदा पात टाकून घ्यायचं. त्यात धुवून कापून धुवून घेतलेले हळदी पावडर टाकायचे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. त्याच्यामध्ये थोडं तेल टाकून घेऊ आणि तुम्हाला पाहिजे तर थोडं कोमट पाणी पण गरम पाणी घेऊ शकता. मला कोमट पाण्याची गरज नाही, कारण मला माझा गहू चांगला आहे म्हणून मी आता त्याचंच करते. तुम्हाला पाहिजे तुम्ही कोमट करून पाणी टाकून घेऊ शकता, कारण की चिकट पण येते त्याला जास्त म्हणून आणि बनवायला चांगलं येते ते. त्याला थोडं तेल लावून चांगलं मळून घ्यायचं, चांगलं मळून घ्यायचं ह्याला. आता थोडं ह्याला थोडं चिकट पण येते, जास्त वेळ मळून घेतलं मग धपाटे चांगले येते, पातळ चांगला बनवायला येते आपल्याला. ह्याला एक 10-15 मिनिटासाठी ठेवून टाकू आपण. चला आपण तयार झालं पीठ, 15 मिनिट झालं, आपण आता धपाटे बनवून घेऊ. थोडं तेल लावून त्याला असं लाटत जायचं. लाटताना थोडं थोडं अजून एकदा वरून तेल लावायचं, तेल लावून त्याला एकदा पलटी करायचं, पलटी करून त्याला नुसतं असं फिरवत राहायचं, उलटी पलटी काय करायचं नाही, त्याला फिरवत राहायचं, ते आपलं आपलं मोठं होतं. हे बघा, उगाच फिरवत राहायचं, आपलं आपलं मोठं होतं. तुम्ही जर नवीन असलं, तुम्हाला जर नाही आलं तर तुम्ही आता ह्याचं करून छापा पण करू शकता. मला सवय आहे त्यामुळे मला काही गरज नाही. चला वर टाकून घेऊ.
हे बघा, असं थोडं उचलायचं की आपलं आपलं पडतंय ते. झालं धपाटे. चला आपण दुसरं बनवून घेऊ. थोडं तेल लावून घ्यायचं त्याला. थोडं तेल लावलं ना अजून दुसरं बनतंय, दुसरं बनवून घेऊ आपण. थोडं तेल टाकायचं खाली, हे असं करायचं, त्याला लाटायचं. तेल लावायचं असं एकदा तेल लावून त्याला पलटी करायचं की खाली चिटकत नाही ते. खाली चिटकलं तर ते खाली तव्यावर पडत नाही. थोडं तेल लावायचं, जास्त तुम्हाला येत नाही तर तुम्ही नवीन असलं तर थोडं जास्त तेल लावा. आम्हाला सवय आहे त्यामुळे आम्हाला थोडं तेलामध्ये येत आहे. तुम्ही नवीन असलं तर थोडं जास्त तेल लावा. तुम्हाला असलं नसलं तर तुम्ही कॅरी बॅगवर पण कॅरी बॅगमध्ये कॅरी बॅगवर करू शकता. असं प्लास्टिकवर गोल कट करून त्यावर करू शकता तुम्ही. चला ह्याला आता पलटी मारून घेऊ. हे बघा किती मस्त लाल झाले. ह्याला असं बनवत राहायचं आपल्याला. ते होसरीत आता 10 धपाटे रेडी खाली. त्याला कमी तेल गॅसवरच करायचं, जास्त फुल नाही ठेवायचं. तुम्हाला पाहिजे तर वरून तेल बी लावू शकता, नाही पाहिजे तर नाही बी लावू शकता. दोन तूप पण लावू शकता, तुम्हाला ऑप्शन कुठलं पण चालतंय, काय पण लावा तुम्ही. चला झालं आपलं, हे काढून घेऊ आपण. हे बघा एकदम मऊसूद झाले. आता दुसरं टाकून घेऊ. चला लगेच. हे पण सेम तसंच करायचं, थोडा उचलायचं की लगेच पडतंय सगळं. झालं झालं आता हे रेडी. अजून हे बघा एवढं मस्त व्हायला लागलं. अजून एकदा टाकून घेऊ. चला आपण सेम प्रोसिजर करायचे, सेम बनवायचं आपल्याला. ह्याला एवढं काय अवघड नाही, काय नाही. झालं.
हे बघा, तेल लावून धपाटे किती मस्त मऊसूद झाले. हे बघा, एकदम असं एका हातातच हे मऊ होते. हे असं करू आपण. हा, चला, हे झालं गरम गरम तेल लावून धपाटे रेडी आपलं. खावा, खाऊन मला सांगा पुढं काय बनवायचं सांगा, त्या हिशोबाने मी बनवते तुम्हाला. झालं गरम गरम. पुढं काय बनवायचं मला कमेंट करून सांगा, मी ते बनवून देते तुम्हाला.